Republican party of India अल्पसंख्याक पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी फैसल सालार यांची निवड. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व अल्पसंख्याक विभाग सोलापूर प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक रिपाईच्या संपर्क कार्यालयात घेण्यात आली. सदर बैठकीच्या अध्यक्षस्थानी रिपाईचे प्रदेश अध्यक्ष सुबोधजी वाघमोडे हे होते. दरम्यान रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अल्पसंख्याक विभाग पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी फैसल सालार यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी सोहेल जहागीरदार तर पश्चिम महाराष्ट्र कामगार आघाडी अध्यक्षपदी गणेश बोड्डू यांची निवड करण्यात आली. निवड करण्यात आले पदाधिकाऱ्यास रिपाईचे प्रदेशाध्यक्ष सुबोधजी वाघमोडे यांच्या हस्ते निवडीचे पत्र व पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या बैठकीस जक्कप्पा कांबळे, माणिक आठवले, रावसाहेब परीक्षाळे, मारुती सोनवणे, सुखदेव साबळे, श्रीमंत गायकवाड, धर्मा माने, सलीम मुल्ला, सिकंदर शेख, इम्रान शेख, रफिक शेख, नसरीन शेख, वैशाली बनसोडे, लक्ष्मी लोंढे आदींसह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व अल्पसंख्याक विभागाचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.